बऱ्याच महानगरपालिकांमध्ये असे काही नगरसेवक मला पाहायला मिळतात की जे स्वतःला आपल्या एरियाचा मालक समजतात. माझ्या एरियातली सुई देखील मला विचारल्याशिवाय हलवली नाही पाहिजे, ही मानसिकता चुकीची आहे. या मानसिकतेचे लोक चुकीचे आहेत. जे सेवक म्हणून काम करतील अशीच माणसं निवडून गेली पाहिजे.
एकेकाळी तुम्ही सुद्धा एक नगरसेवक म्हणून काम केलं आहे, तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सामोरे जात असताना तुमच्या दृष्टीने नगरसेवकाच्या जबाबदाऱ्या कोणत्या, त्याचबरोबर महानगरपालिकेचं कामकाज कशा पद्धतीने झालं पाहिजे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय. मी दोन वेळा नगरसेवक होतो, दोन वेळा महापौर होतो, त्यामुळे महानगरपालिका जवळून बघितली आहे. आणि नगरसेवकाचं काम काय, महापौराचं काम काय, तर अनेक वेळा मी नगरसेवक जे निवडून येतात त्यांच्या प्रशिक्षणाला जातो आणि त्या प्रशिक्षणाला गेल्यानंतर पहिल्यांदा मी गमतीने सांगतो की नगरसेवक म्हणजे कोण, तर ज्यांनी मागच्या जन्मी पाप केलं तो नगरसेवक होतो आणि ज्यांनी महापाप केलं तो महापौर होतो. याचं कारण फर्स्ट पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट हा नगरसेवक आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीला जबाबदार हा नगरसेवक आहे. गटारी तुंबली तरी तोच आहे, लाईट बंद असला तरी तोच आहे, ऍडमिशन पाहिजे तरी तोच आहे आणि हक्काने लोक त्या ठिकाणी त्याच्याकडनं कामही करून घेतात आणि प्रसंगी चार शिव्या देखील देतात. त्यामुळे नगरसेवकाचं काम जे आहे हे फर्स्ट रिस्पॉन्डर ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं हे काम आहे. दुसरं काय की आपल्या एकूण राजकीय व्यवस्थेमध्ये लोकांना इतकं कन्फ्युजन आहे, ते नगरसेवकाचं काम हे खासदाराला सांगतात, खासदाराचं काम हे नगरसेवकाला सांगतात, अजून कोणाचं तरी काम आमदाराला सांगतात. त्यामुळे तो थोडा आपला जो सेन्स आहे तो अजून तेवढा असा डेव्हलप न झाल्यामुळे, पण मला असं वाटतं की प्रायमरी जबाबदारी नगरसेवकाची काय आहे, तर जेव्हा आपल्याकडे महानगरपालिका तयार झाल्यात तेव्हा नगरसेवकांना नगरपिते म्हणायचे, नगरपिता आहे त्याचं नामाभिमान होतं. पण कालांतराने हे लक्षात आलं की यांना पिता नाही राहायचं आहे, पिता हा अधिकार गाजवतो, यांना सेवक व्हायचं आहे आणि म्हणून आपण ते नाव बदललं आणि नगरपित्याचे नगरसेवक झाले. आणि म्हणून आज आपल्या महानगरपालिकेमध्ये रिसोर्स मोबिलायझेशन असेल, रिसोर्सचे योग्य डिप्लॉयमेंट असेल, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणारा हा नगरसेवक. आणि म्हणून मला असं वाटतं की एखादं शहर हे जर चांगलं करायचं असेल तर त्या शहरातली बॉडी, तिथले महापौर, तिथले स्टँडिंग कमिटी चेअरमन, तिथले नगरसेवक, या सगळ्यांची सक्रियता आणि या सगळ्यांचा फोकस हा खूप महत्वाचा आहे. मी अनेक वेळा म्हणतो की <clears throat> अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच महानगरपालिकांमध्ये असे काही नगरसेवक मला पाहायला मिळतात की जे स्वतःला आपल्या एरियाचा मालक समजतात. माझ्या एरियातली सुई देखील मला विचारल्याशिवाय हलवली नाही पाहिजे, ही मानसिकता चुकीची आहे. या मानसिकतेचे लोक चुकीचे आहेत. जे सेवक म्हणून काम करतील अशीच माणसं निवडून गेली पाहिजे.